माजी खासदार समीर भुजबळ यांच्या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड आणि प्रदेश पदाधिकारी नाना महाले यांनी सांगितले.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक रोड, जेल रोड या विभागात वतीने योगेशजी निसाळ यांनी हा अतिशय चांगला असा उपक्रम हाती घेतलेला आहे. खरं म्हणजे या करोनाच्या पार्श्वभूमीवर उपचार करणं लोकांना आणि त्यांना त्यांचं सदृढ आयुष्य पुन्हा एकदा प्राप्त करून देणं हे सुद्धा आपलं काम आहे. परंतु त्याच्यामध्ये दगावल्यानंतर काहींना जे आहे सुखसोय उपलब्ध होत नसतात, तर ती सोय जी आहे उपलब्ध करून देण्याचं काम जे आहे योगेशजी निसाळ यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो.
आमचे राष्ट्रवादीचे धडाडीचे कार्यकर्ते योगेशजी निसाळ यांनी या ठिकाणी वैकुंठ रथ या ठिकाणी समाजाच्या सेवेसाठी अर्पण केलेला आहे. फ्री सेवा, ज्याला म्हणतो फुकट सेवा देण्याचं काम हा वैकुंठ रथाच्या माध्यमातून योगेशजींनी या ठिकाणी सुरू केलंय. खरोखर मी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं, भुजबळ साहेब, समीर भाऊ या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगलं काम त्यांनी या ठिकाणी चांगला निर्णय घेतला आणि वैकुंठ रथ आज या ठिकाणी जनतेला अर्पण त्यांनी केलेलं आहे.
जनतेकरता मोफत सेवा उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे सध्याच्या या महामारीमध्ये अनेक नागरिकांना याची गरज असते आणि मामांनी जसं सांगितलं की प्रेतं पडून असतात, परंतु अमरधामपर्यंत त्यांना नेण्याची व्यवस्था नसते आणि योगेशजींच्या या प्रयत्नाने नक्कीच नक्कीच गोरगरिबांना त्या ठिकाणी चांगली सेवा उपलब्ध होऊ शकते.
मृत व्यक्तीची अंत्ययात्रा सुखरूप व्हावी, अंत्यसंस्कारासाठी वैकुंठ रथ न मिळाल्यानं परिसरातील नागरिकांचे प्रचंड हाल होत होते. ही गोष्ट घेऊन योगेश निसाळ यांनी परिसरातील नागरिकांसाठी विनामूल्य वैकुंठ रथ उपलब्ध करून खरोखर जनमनात एक आदर्श ठेवल्याचे व्यापारी बँक संचालक निवृत्ती आरिंगळे तसेच कस्तुरे बाबा गुरुजी आणि माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी सांगितले.
या जेल रोड परिसरामध्ये योगेश निसाळ आणि त्यांचे सर्व सहकारी चांगलं असं सामाजिक कार्य करत आहेत आणि त्यामधूनच आज जो जेल रोड परिसराचा जो विकास झालेला आहे, जी काही लोकसंख्या या परिसराची वाढलेली आहे, त्या ठिकाणी लोकांना सुविधा म्हणून या परिसरामध्ये वैकुंठ रथ याचं लोकार्पण योगेश निसाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या भागात करण्यात आलेलं आहे.
बुचडे काका
आता ही जी शववाहिनी आहे, या शवामधला जो शिव आहे त्या शिवापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करील आणि त्या कामातून कोणत्याही तऱ्हेचा मोबदला हे घेणार नाही आहेत, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि हे होते पूर्ण चॅरिटी वर्क. या पूर्ण चॅरिटी वर्कमध्ये परमेश्वराची कृपा आपोआपच लाभते. या संपूर्ण सोहळ्याला शुभेच्छा.
आणि महारुद्र मित्र मंडळाचे संस्थापक योगेश निसाळ यांच्या माध्यमातून दसक पंचक शिवाजीनगर या परिसरामध्ये आज अतिशय महत्त्वाची जी गोष्ट शववाहिनी वैकुंठ रथाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकार्पण झालेली आहे. जो वैकुंठ रथाची संकल्पना या ठिकाणी आज मूर्त स्वरूपात आणलेली आहे, त्याबद्दल सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.
जेलरोड परिसरात वैकुंठ रथ नसल्यानं परिसरातील नागरिकांची गैरसोय लक्षात घेत स्वखर्चाने वैकुंठ रथ उपलब्ध करून दिला असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस योगेश निसाळ यांनी सांगितले.
सामाजिक काम करत असताना बाकीचे कामं होत राहतील, परंतु एकदा मनुष्याचं देहवासन झाल्यावर त्याचा जी शेवटची यात्रा आहे ती आनंदमय आणि सुखी व्हावी या एक सामाजिक भावनेच्या उदात्त हेतूने आम्ही या ठिकाणी मोफत वैकुंठरथ सेवा जेल रोड नाशिक रोड या भागात करून देण्याचं ठरवलं आणि हा वैकुंठरथ त्या ठिकाणी तयार केला. या उपक्रमाबद्दल सर्व आमच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि यापुढे अशी समाजसेवा करण्याचं जे पाठबळ दिलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
या लोकार्पण सोहळ्यास माजी खासदार समीर भुजबळ, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, प्रदेश पदाधिकारी अर्जुन टिळे, नानाजी महाले, समता परिषद विभागचे अध्यक्ष बाळासाहेब कर्डक, कविता कर्डक, व्यापारी बँक संचालक निवृत्ती आरंगळे, मनोहर कोरडे, माजी नगरसेवक सुनील बोराडे, शिवाजी भोर, राहुल बोराडे, कामगार नेते उत्तम रकिबे, विक्रम खरोटे, श्याम परदेशी, जनार्दन बुचडे, वजात शेख, ओमप्रकाश बाहोती, सत्यम पोद्दार, प्रज्योत खुवाडकर, योगेश मुळाने, अरुण ढिकले, धनंजय मुठाळ, प्रशांत पाटील, प्रफुल्ल पाटील, समर सोनार, जयप्रकाश गायकवाड, नकुल कश्मीरे, कस्तुरे गुरुजी बाबा, विशाल बाबा गुरुजी, पंचवटी अध्यक्ष शंकर मोकळ, स्वप्नील फुले, प्रदेश सदस्य महेश भांबरे, अनिता भांबरे, गोपाळराव चव्हाणके, प्रवीण जगताप, पिंटू जगताप, प्रकाश बोचुडे, सचिन अनवट, मनसाराम शिरसाट आदींसह गोकुळनगर, जयंतनगर, इच्छामणी नगर, ययाती नगरसह जेल रोड, नाशिक रोड परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.